एक म्हणजे तमालपत्र. तमालपत्र ही एक औषधी वनस्पती आहे जी प्रत्येक स्वयंपाकघरात सहज उपलब्ध असते, पण फार कमी लोकांना माहीत असेल. तमालपत्रामध्ये असंख्य औषधी गुणधर्म आहेत ज्यामुळे आयुर्वेदात औषध म्हणून त्याचा वापर केला जातो. तमालपत्र ही औषधी वनस्पती, त्याचे अनेक फायदे आहेत. तमालपत्र शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकण्यास मदत करतात. हे किडनीच्या आरोग्यास मदत करते. आपल्या तमालपत्रात पाण्यात उकळून प्यायल्याने वजन कमी होण्यास मदत. त्यामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढवतात. सकाळी तमालपत्राचे पाणी पिल्याने पचनक्रिया चांगली राहते. आपला रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास देखील हे उपयुक्त आहे. तमालपत्रामध्ये काही अँटीऑक्सिडंट, अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल गुणधर्म असतात. हे आरोग्यासाठी खूप लाभदायक आहे. तमालपत्रामध्ये potassium, calcium, manganese, selenium, vitamin A आणि व्हिटॅमिन सी यासारखे पोषक तत्व मोठ्या प्रमाणात असतात. तमालपत्राचे नियमित सेवन केल्याने व्हायरल आजार, सर्दी आणि पोटाचे संबंधित समस्यापासून सुटका होण्यास मदत होते. आपण पाहू की तमालपत्राचे पाणी पिल्याने त्याचे कोणते फायदे होतात. तमालपत्राचे पाणी वजन कमी करण्यास मदत करते. याच्या सेवनाने आपली भूक मंदावते आणि शरीरात डिटॉक्स होण्यास मदत होते. शरीरात ऊर्जा आणते आणि आपला थकवा दूर होण्यास मदत होते. आपल्या शरीरातील रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत होते. यामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतात जे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवतात. अँटीऑक्सिडंट फ्री रॅडिकल्स नावाच्या हानिकारक पदार्थांशी लढतात, त्यामुळे अनेक रोग दूर होतात. तमालपत्राच्या पाण्यात असलेले अँटीऑक्सिडंट आपल्या पेशींना नुकसान होण्यापासून वाचवतात. बद्धकोष्ठता आणि अपचन अशा पोटाच्या संबंधित समस्या दूर करण्यास तमालपत्र मदत होत असते. तमालपत्रात व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात आहे. हे फुफ्फुस आणि हृदय रोगाशी लढण्यास देखील मदत होत असते. आपण पाहू की तमालपत्राचे पाणी कशा पद्धतीने बनवायचे ते. सर्वप्रथम ताजे तमालपत्र घ्या. हे पाणी पाण्यात स्वच्छ धुवून घ्या. एक ग्लास पाणी घ्या आणि त्या पाण्याला उकळा. पाणी उकळलं त्यामुळे थोडे तमालपत्र टाका. 5 ते 10 मिनिटे पाण्यात उकळा. त्यानंतर गॅस बंद करा. पाणी थोडे थंड होऊ द्या. हे पाणी गाळून घ्या. कपामध्ये काढून गरम गरम हे पाणी प्या. जर तुम्हाला हवे असल्यास त्यामध्ये थोडे आले आणि लिंबाचा रस घालू शकतो.